योगगुरू स्त्री शक्ती फाउंडेशन संस्थापक अध्यक्षा, रुग्वेद सुवर्ण वार्ता वृत्तसंपादक सौ अर्चनाताई ईश्वर सोनार सुवर्णतारा स्त्री सक्षमीकरण कार्य पुरस्काराने झाल्या सन्मानित. मागील अनेक वर्षापासून सोनार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी व सोनार समाजाच्या उत्थानासाठी पुणे शहरात सुवर्ण विचार मंच ही सोनार समाजाची सामाजिक संघटना कार्य करीत आहे. ह्या संघटनेच्या माध्यमातून वर्षभर अनेक सामाजिक कार्य केले जात असून सोनार समाजात अनेक महिला व पुरुष ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने समाजाला दिशा दाखवत सामाजिक क्षेत्रात नावलौकिक मिळवले, अशा अनेक समाज बांधव यांचा सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन त्यांना स त्यांनी केलेल्या कार्याची माहिती सांगत अनेक समाज बांधव, संस्थेचे पदाधिकारी व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येते. यावर्षी सुद्धा हा सन्मान सोहळा सुवर्णकार ज्येष्ठ नागरिक सुवर्ण विचार मंचतर्फे दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला महालक्ष्मी सभागृह, पुणे येथे ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून संजय खडके, जयवंतराव रणधीर, विजय काजडे, राजेंद्र विभांडिक, गोपाळ आगरकर, डॉक्टर ईश्वर सोनार, पुणे अहिर सुवर्णकार संस्थेचे समाज समाजाचे माजी अध्यक्ष रत्नाकर खरोटे, पुणे अहिर सुवर्णकार महिला मंडळाच्या सचिव सौ अनुराधा रणवीर व कोषाध्यक्षा सौ मीनाक्षी चिकसकर, तसेच पुणे अहिर सुवर्णकार युवा ग्रुपचे अध्यक्ष पराग सेठ वत्तूरकर व सचिव प्रशांत सौंदनकर हे मान्यवर उपस्थित होते. व्यासपीठावर सुवर्ण विचार मंचचे अध्यक्ष मोहनराव खेडकर, कार्याध्यक्ष कृष्णकुमार पिंपळगावकर, सचिव प्रमोद दुसाणे, खजिनदार सुभाष दंडगव्हाळ व समाजाध्यक्ष नंदकुमार वडनेरे हे होते. यात सोनार समाजाच्या अनेक समाज बांधवांना विविध सन्मानाने सन्मानित करण्यात आले. त्यात प्रामुख्याने अहिर सोनार समाजाच्या योगगुरू स्त्री शक्ती फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष व विविध सोनार समाजाच्या संघटनेत कार्य करणाऱ्या, योग व आध्यात्मिक शिक्षण देणे आणि बालसंस्कार केंद्राद्वारे लहानपणापासूनच मुलामुलींना संस्कारक्षम करण्याचे कार्य करणाऱ्या सौ अर्चनाताई ईश्वर सोनार यांचेद्वारे चालविले जाणारे विविध समाजोपयोगी कार्याची दखल घेत त्यांना सुवर्णतारा स्त्री सक्षमीकरण कार्य हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. हा मानाचा पुरस्कार स्वीकारायला सौ अर्चनाताई सोनार यांचेबरोबर त्यांचा संपूर्ण परिवार या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
सर्वप्रथम सुवर्ण विचार मंचचे प्रमुख ट्रस्टी व महालक्ष्मी सभागृहाचे संचालक प्रसाद अनंतराव चिकसकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते सत्कार मूर्तींना पुरस्कारांचे सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ प्रदान करण्यात आले. सत्कार सोहळ्याच्या समारंभात सुवर्णकार समाजातील अनेक सन्माननीय मंडळी उपस्थित होती. अतिशय बहारदार असे सूत्रसंचालन प्रसिद्ध अहिराणी साहित्यिक बापूसाहेब पिंगळे यांनी केले. कार्याध्यक्ष कृष्णकुमार पिंपळगावकर यांनी उपस्थितांचे आभार मानल्यानंतर राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. सौ अर्चनाताई सोनार यांना सुवर्णतारा स्त्री सक्षमीकरण कार्य पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल रुग्वेद सुवर्ण वार्तातर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय नरहरी.